किसान शिक्षण संस्थेतील जिजामाता विद्यालय आणि तिथं असणारा सर्व स्टाफ आणि माझ्या आवडत्या सर्व विद्यार्थिनी, आजच्या योग दिनाचं प्रात्यक्षिक ज्यावेळेला बघितलं त्यावेळेला खरोखर आपण प्रत्येकजण किती इन्व्हॉल्व्ह होऊन हे प्रात्यक्षिकं करत होता याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि प्रथम सर्वच विद्यार्थिनी, Bhoite sir, Bhosale sir, Chikhale sir, आमचे माळी सर आणि माझ्या सर्व सहकारी शिक्षिका यांचं आणि तुमचं सर्वात प्रथम हार्दिक हार्दिक अभिनंदन. जागतिक योग दिन 21 जून युनेस्कोनं जाहीर केलं आणि भारताची जी प्राचीन परंपरा आहे अगदी हजारो वर्षापूर्वीची, त्याच्यामध्ये जे वैदिक शास्त्र किंवा वेद जे आहे त्याच्यामध्ये एक अंग आयुर्वेद आणि त्याचबरोबर एक अष्टांग योग, आणि अष्टांग योगामध्ये पतंजलींनी सांगितलेले हे सर्व प्राणायाम असेल किंवा आसनं असतील तर या आसनांचा जर शास्त्रशुद्ध अभ्यास केला आणि प्राणायामसुद्धा शास्त्रशुद्ध पद्धतीनं केलं तर हवेमध्ये असणारा 20% किंवा 20%च्या दरम्यानचा ऑक्सिजन आपण श्वसन संस्थेद्वारे फुफ्फुसात घेतो आणि फुफ्फुसामध्ये ज्या रक्तवाहिन्या त्या रक्तवाहिन्यामध्ये तो ऑक्सिजन मिसळतो. लाल रक्तपेशी म्हणजेच RBC आणि हिमोग्लोबिन त्याच्यामध्ये असणारा तो ऑक्सिजन प्रत्येक पेशीकडं घेऊन जातो. आणि हिमोग्लोबिन तुमच्या शरीरातील जर योग्य प्रमाणात असेल, HB चांगला असेल तर ऑक्सिजन जो आहे बाहेरचा तो योग्य प्रमाणात आपल्या बॉडीच्या पेशींना किंवा शरीराच्या पेशींना मिळतो. मेंदूच्या पेशीला सगळ्यात जास्त ऑक्सिजन लागतो. <clears throat> जवळजवळ 20% टोटल ऑक्सिजन आपण जो घेतो त्याच्या 20% आपल्या मेंदूला लागतो. आणि हृदय आपल्या छातीमध्ये, त्या हृदयाला जास्त काम करावं लागतं अगेन्स्ट ग्रॅव्हिटेशनल फोर्स, म्हणजे गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेनं रक्तप्रवाह मेंदूला लागतो आणि गुरुत्वाकर्षणाच्या दिशेनं म्हणजे खालच्या बाजूनं सहजगत्या जात असतो रक्तप्रवाह. मग मुलांना बौद्धिक काम जर करायचं असेल तर अगेन्स्ट ग्रॅव्हिटेशनल फोर्स हृदयाला जास्त काम करून मेंदूला ब्लड सप्लाय करावा लागतो, रक्तपुरवठा करावा लागतो. त्यामुळे मुलांना बौद्धिक कामं थोडीशी का वाटतात, कठीण वाटतात, कारण शरीराला त्याच्यासाठी ऊर्जा खर्च करावी लागते आणि सहजगत्या चालणे, पळणे यासाठी जास्त ऊर्जा लागत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त ऑक्सिजन मेंदूला मिळावा, वाचलेलं लक्षात राहावं, कॉन्सन्ट्रेशन व्हावं, एकाग्रचित्तपणे कोणतीही गोष्ट केली, जसं एकलव्यानं परिश्रम घेऊन एकट्यानं सेल्फ स्टडी करून जसं अव्वल स्थान धनुर्विद्येमध्ये मिळवलं, त्याचबरोबर एकाग्रचित्त असणं किंवा फोकस्ड राहणं यासाठी अर्जुनाला कसा फक्त पक्षाचा डोळा दिसत होता, आपल्याला सुद्धा आपलं करिअर असेल, आपलं ध्येय असेल ते दिसलं पाहिजे. आणि त्यासाठी आपला फिजिकल आणि मेंटल बॅलन्स पाहिजे. फिजिकल मेंटल म्हणजे शारीरिक आणि मानसिक आपण समतोल राहिलं पाहिजे आणि त्यावेळेलाच आपलं ध्येय 100% आपल्याला आपण गाठू शकतो. आणि ह्यासाठी योग आणि प्राणायामाची गरज आहे. खरं तर ऑक्सिजनची लेवल जी असते आपल्या रक्तातील ती ठराविक असावी लागते.
एखादा मनुष्य किंवा सजीव काही मिनिटं ऑक्सिजनशिवाय राहू शकतो, काही दिवस पाण्याशिवाय राहू शकतो, काही आठवडे अन्नाशिवाय जगू शकतो, पण ऑक्सिजन शिवाय आपण जास्त वेळ जगू शकतो का? नाही. प्राणवायू त्याला म्हणतात आणि प्राणवायू घेण्याची शास्त्रीय पद्धत म्हणजेच प्राणायाम. आणि प्राणायामाला त्यासाठी शास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. आपल्या श्वासावर ज्याचं नियंत्रण आहे त्याचं प्रत्येक गोष्टीवरती नियंत्रण आहे. त्यामुळे मगाशी जे सर सांगत होते की नाकाच्या शेंड्यावर आपण जर फोकस केलं तर श्वास आत घेणं आणि श्वास बाहेर ठेवणं ह्याच्यावरती ज्यांचं नियंत्रण राहतं. खरं तर श्वास घेणं आणि सोडणं ही ऐच्छिक क्रिया आहे का अनैच्छिक क्रिया आहे? अनैच्छिक क्रिया याचा अर्थ ज्याच्यावरती आपला नियंत्रण नाही. तुम्हाला वाटलं आपला श्वास बंद पडावा, पडतो का? नाही. तुम्हाला वाटलं की आपलं हृदय बंद पडावं, पडतं का? नाही. तुम्हाला वाटलं आपल्या अन्ननलिकेतील पचन बंद व्हावं, होतं का? नाही. मग the actions which are not under control of our will, these actions are called as involuntary actions. आणि त्यामुळं अनैच्छिक क्रियेपैकी हे श्वासोश्वासाची जी क्रिया आहे ती फार महत्त्वाची आहे. शेवटच्या टप्प्यात सुद्धा आपण श्वासोश्वास चेक करतो. श्वास घेत असेल तर व्यक्ती जिवंत आहे असं म्हणतो, बरोबर आहे ना? म्हणजे श्वासाचं महत्त्व, प्राणायामाचं महत्त्व आपल्या भारतीय संस्कृतीनं घालून दिलेलं आहे. आणि त्यासाठी तो प्राणवायू घेण्याची जी पद्धत आहे ती शास्त्रशुद्ध जर असेल तर आपल्या मेंदूचं काम योग्य पद्धतीनं होतं. आणि त्याचबरोबर आपण सर्व विद्यार्थिनी दशेमध्ये किंवा विद्यार्थी दशेमध्ये हे विद्यार्थ्यांना शिकवणं, शास्त्रशुद्ध प्राणायाम, ध्यान धारणा, योगासनं करणं ही काळाची गरज आहे की जेणेकरून आज आपण जे मोबाईल असेल किंवा TV असेल याच्या आहारी गेलेलो आहेत ते सुटलं जातं, आपला व्यायाम होतो, शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहतं आणि विद्यार्थी दशा आपली सुकर होते. म्हणून आजच्या योग दिनाच्या परत एकदा सर्वांना माझ्याकडून आणि आमच्या विद्यालयाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.